हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आभार. आभार यासाठी मित्रांनो, कारण आपला जो Gavthi darbar YouTube channel आहे तो 11,500 सबस्क्रायबरचा जो टप्पा आहे तो पार पाडलेला आहे मित्रांनो. म्हणजे 11,500 सबस्क्रायबर आपले पार झालेले आहेत आणि आशा आहे लवकरात लवकर आपल्याला 20,000चा टप्पा कंप्लीट करायचा आहे आणि त्यामध्ये तुमची साथ तर नक्कीच असेल मित्रांनो. आणि मीही तुमच्यासाठी खास प्रयत्न करेन की नवनवीन माहिती किंवा नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक उद्देश आहे. तो पण माझा उद्देश मी पूर्ण करण्याचा कम्प्लिटली प्रयत्न करणारच आहे मित्रांनो. पण साथ तुमची असू द्या आणि व्हिडिओला प्लीज लाईक करत जा, व्हिडिओ आवडल्यास शेअरसुद्धा नक्की करत जा आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो. Thank you. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. Thank you.
मित्रांनो, सध्या आपण कोंबड्या बाहेर सोडलेल्या आहेत आणि या कोंबड्या आजीनं बाहेर सोडलेल्या आहेत मित्रांनो. दुपारची वेळामध्ये 4 वाजताची अर्ध बंदिस्त पद्धतीने आपण सांभाळतो, तुम्हाला माहीतच आहे. सकाळी एकदा सोडतो, परत दुपारी कोंडवतो आणि परत 4 वाजता आपण सोडतो मित्रांनो. तर सध्या दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि कोंबड्या आपल्या बाहेर आलेल्या आहेत, सोडलेल्या आहेत. तर मस्तपैकी आजीनं अगोदरच त्यांना तांदूळ टाकून ठेवलेले आहेत आणि सगळे पक्षी आपले बाहेर येऊन तांदूळ वगैरे खात आहेत. आणि बघा, बऱ्यापैकी ज्या मोठ्या कोंबड्या आहेत त्या खूप समजदार आहेत मित्रांनो. आत विष्ठा वगैरे करत नाहीत ह्याच्यावरती, बाहेरच येऊन विष्ठा वगैरे करतात. आता कोंबड्या जस्ट बाहेर आल्यात आणि लगेचच त्यांनी विष्ठा करायला चालू केलेलं आहे मित्रांनो. आत पोत्यावरती वगैरे ते विष्ठा करत नाहीत मित्रांनो. तर एवढी शिस्त आपल्या कोंबड्यांना आपण लावलेली आहे. आणि सध्या ही पिल्लांची कोंबडी अंड्याला आलेली आहे. क्रॉसिंग वगैरे करत आहे सध्या कोंबड्यासोबत, मीटिंग वगैरे. तर विचार चालला आहे, हिचे जे अंडे आहेत ते परत आपण जमा करायचे आहेत आणि आपल्याला पिलं वगैरे काढायचे आहेत, म्हणजे रवण काढायचे आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याला रवण म्हणतात. आपल्या इकडं कोंबडी अंड्यावरती बसून पिल्लं वगैरे काढायचे आहेत असं साध्या सरळ भाषेमध्ये बोललं जातं मित्रांनो. तर 2-3 कोंबड्यांचे अंडे आपल्याला घ्यायचे आहेत. या पटडी पण अंडे देत आहेत, पण हिचे अंडे खूप लहान आहेत. पहिल्यांदाची ही पटडी आहे, म्हणजे पहिल्यांदा अंडे वगैरे देत आहेत ही. तर त्यामुळं तिचे अंडे साईज खूप लहान आहे आणि मग त्या अंड्यातून पण पिल्लू निघतं मित्रांनो. पटडीच्या अंड्यातून पण पिल्लू निघतं. मी हे पण एक्सपेरिमेंट करून ठेवलेलं आहे आणि लगेच निघतं, म्हणजे 21 दिवसानंतर निघतं. पहिल्याच वेळेस अंड्यातून पिल्लू निघू शकतं का, तर त्यामध्ये दोन्ही गोष्टी असतात. अंडं एकतर फर्टाईल असतं त्या आणि कोंबड्याचं सिमन वगैरे त्यामध्ये असतं ऑलरेडी, तर ते होतं आणि त्यातून छोटंसं पिल्लू निघतं, फक्त आकाराला छोटं पिल्लू असतं, पण पिल्लू 100% निघतं आणि ते जगतं पण, मोठंही होतं, पण आकाराला सुरुवातीला लहान असतं. आणि मग दुसऱ्या तिसऱ्यांदा कोंबडी ज्यावेळेस अंडं देते, म्हणजे पटडी ज्यावेळेस अंडं देते ना, त्यावेळेस अंडाची साईज 100% मोठी झालेली असते मित्रांनो. तर पटडीचं पण तुम्ही अंडं कोंबडीच्या खाली ठेवू शकता पिलं काढण्यासाठी पहिल्या वेळेच्या तलंगाचं. आणि ही मित्रांनो आपले 5 पिल्लं वेगळी आहेत ती. हिला लवकर सोडलं ह्याच्या कोंबडीने, या पिल्लांच्या कोंबडीने खूप लवकर सोडलं, त्यामुळं हे 5 वेगळेच असतात. सध्या कोंबडीसोबत पण नसतात आणि इतर पिल्लांसोबत पण नसतात आणि इतर मोठ्या कोंबड्यांसोबत पण नसतात. ते खाऊन गेल्यानंतर हे येतात मित्रांनो खायला.
का तर हे लहान असल्यामुळे ह्यांना कोण खायला खायला देत नाही. स्वतःच ते अगोदर खातात मोठे मोठे आणि नंतर उरल्यानंतर हे खातात. मग ह्यांना परत रिटर्न आजी वगैरे टाकते मित्रांनो. आणि आता इकडं भांडणं चालू आहे दोन कोंबड्यांची. तर ह्यांचंही खाऊन झालेलं आहे आता. हे पण इकडे तिकडे पळत आहेत मित्रांनो. आता त्यांची बारी आहे गवत खाण्याची. एकदा सुरुवातीला तांदूळ जे काय आहे, ज्वारी वगैरे किंवा आपण फीड काय आहे किंवा भात असेल, भाकरीचे तुकडे असतील किंवा भाजीच्या काड्या असतील, ह्या सगळं खाऊन झाल्यानंतर मित्रांनो परत ते आता गवत खायला जातात. आणि आपल्या शेजारी खूप सारे घरं आहेत, तर प्रत्येक घरातून काहीतरी जे खरकट असतं घरात उरलेलं ते बाहेर फेकलं जातं. तर हे जाऊन तिथं साफ करतात. पण त्या अगोदर थोडासा प्रॉब्लेम आहे, तिथं जे डुक्कर वगैरे असतात तेच लोकं खाऊन टाकतात मित्रांनो. डुक्कर लोकच अगोदर ते खातात आणि नंतर मग उरलेलं जे असतं ते आपले हे पक्षी खाऊन टाकतात. म्हणजे अशा प्रकारे जर निसर्गामध्ये जे घाण टाकलं जातं, ज्याच्यापासून दुर्गंधी वगैरे येत असते मित्रांनो, तर ते साफ करण्याचं काम आपले हे पक्षी करत असतात बऱ्यापैकी. आणि जे छोटे छोट्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी वेचून खातात आणि उरलेलं मग किडे मुंग्या वगैरे खाऊन ते सगळं क्लीन होतं मित्रांनो. तर ही अशी एक सिस्टीम आहे. आणि त्यामध्ये आमच्या कोंबड्याचा किंवा इतर सगळ्याच कोंबड्यांचा वाटा पण खूप मोठा आहे मित्रांनो स्वच्छता करण्यामध्ये. आता हे खरकटच खात आहेत बऱ्यापैकी, तर त्यांना काहीतरी दिसत आहे तेच खात आहेत. पण आता कोंबडा बऱ्यापैकी मोठ्या कोंबड्यांसोबत राहत आहे. अगोदर पिल्लांना पण सोबतच घ्यायचा, पण आता कसं या कोंबड्या मीटिंगला आहेत सध्या, बऱ्यापैकी अंडे वगैरे देण्याच्या मार्गावरती आहेत, त्यामुळं कोंबडीसोबतच हा कोंबडा राहतोय सध्या तरी मित्रांनो. आणि आपल्याला नंतर पिल्लं तर 100% काढायचीच आहेत, पण कधी काढायचे ही पिल्लं विकल्यानंतर आपल्याला ती पिल्लं कोंबडी अंड्यावरती बसवायची आहे मित्रांनो. बऱ्यापैकी खूप साऱ्या लोकांच्या कमेंट्स येत आहेत की आम्हाला पिल्लं पाहिजेत, आम्हाला पक्षी पाहिजेत. कोणी कोणी तर बोलत होतं की मी स्वतःच येऊन घेणार आहे म्हणून. सध्या चाललं आहे मित्रांनो, पाऊस सध्या संध्याकाळी पडतोय आणि दिवसा पडत नाही, त्यामुळं आम्ही पण सांभाळतोय. आणि इथं मला गुळवेलाच्या बिया मिळालेल्या आहेत आणि थोडंसं एक्सपेरिमेंट मी करतोय की खूप सुंदर दिसला मला, त्यामुळे मी आणून टाकायचा प्रयत्न केला आहे. बघू कोंबड्या वगैरे खातात का नाही, पण 100% थोडं खाऊ ना ते चव घेतीलच गुळवेलाचा. आणि हे गुळवेल कसा कडू असतो मित्रांनो, आणि त्या बिया पण कडूच असतील, गुणधर्म त्याचा कडवट असतो. तर बघूया, मी टाकलं आहे, थोडंसं घेत आहेत चोचीमध्ये, पण ते खात नाहीत, त्यामुळं मग फक्त ते टेस्ट करतात, आवडलं तर खातात, नाही तर ते खात नाहीत मित्रांनो. तर मस्तपैकी आपले पक्षी बाहेर फिरत आहेत. तुम्हाला सांगेनच मी मला कधी विकायचं काय नाही ते, लवकरच आपण विकणार आहोतच. थोडे पक्षी, अर्धे तरी पक्षी विकणार आहोत आणि अर्धे पक्षी घरी ठेवायचे आहेत मित्रांनो नक्कीच. तर बघू आता, जास्त पुढं पाऊस पडणारच आहे, त्यामुळं मग घरात ठेवणं तर एवढं शक्य नाहीच आहे मित्रांनो. बऱ्यापैकी तुम्हाला थोड्याशा पटाड्या पण मिळतील, म्हणजे तलंगा पण मिळतील आणि कोंबडे म्हणजे कोंबडा पण मिळेल मित्रांनो. बघू आता काय होतं ते. तर सध्या हा एक कोंबडा आहे, खूप मस्त आहे, अट्रॅक्टिव्ह आणि युनिक कलरचा आहे मित्रांनो. आपल्याकडं नवीनच आपल्या पिलांमधला झालेला आहे आणि प्युअर गावरानमध्येच आहे. पण ही व्हरायटी माझ्याकडे कधीच निघाली नव्हती, म्हणजे अशा कलरचा आणि अशा पॅटर्नमधला कोंबडा कधी निघालाच नव्हता मित्रांनो. युज्वली आपल्याकडे जसे निघतात तसेच निघत होते, पण हा ह्याचा पॅटर्न थोडासा वेगळाच आहे.
डोक्या मानेवरचे केस जे आहेत ना ते मानेवरचे पंख जे आहेत ते पांढऱ्या पांढऱ्या रंगाचे आहेत. पण बघू मोठं झाल्यानंतर बऱ्यापैकी आणखीन मोठा होईल. ह्या अशा लाल कोंबड्यासारखाच होईल मित्रांनो, का तर तो सगळ्यापेक्षा थोडासा जाड आहे, म्हणजे उंच पण आहे आणि जाड पण आहे. आणि आपली जी पिवळीवाली कोंबडी होती ना त्या पिवळ्यावाल्या कोंबडीचा तो पिल्लू आहे मित्रांनो. तर लगेच आपल्याला ते लक्षात येतं. आता सध्या कोंबड्या पण अंड्याला येत आहेत, अंडे पण देत आहेत. बघूया आता जी कोंबडी पहिल्यांदा खूड होईल मित्रांनो त्या कोंबडीला पहिल्यांदा अंड्यावरती बसवायचं आहे. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, गरजना वगैरे जास्त नाही आहे अगोदरच्यासारखं मित्रांनो. त्यामुळं विचार चालला की पिल्लं वगैरे काढायची, एक तरी खोप आपल्याला काढायची आहे, म्हणजे 15-16 पिल्लं परत आणखीन आपल्याला काढायचे आहेत आणि यातली पिल्लं काही कमी करायचे आहेत मित्रांनो. मग बघूया कोंबडीसहित पिल्लं विकायची असतील तर मग तसंही सांगेन, नसेल तर मग पिल्लं मोठी करून कोंबडीने सोडल्यानंतर आपण आता जसं खूप पिल्लं विकत आहोत तसंच ते पण पिल्लं विकले जातील मित्रांनो. पण क्वालिटी तुम्हाला सेमच मिळेल. आणि थोडासा विचार असा चालला आहे की बाहेरून पण काही अंडी आणायची आपल्याला आणि ती अंडी कोंबडीखाली ठेवायची आणि त्यातून एक वेगवेगळ्या कलरची व्हरायटीची पिल्लं आपल्याला काढायची आहेत. म्हणजे तिकडचे जे बीज आहे, तिकडचं जे ब्रीड आहे ते आपल्याकडे येईल मित्रांनो. तर चालला प्रयत्न, बघू काय होतं काय नाही ते. तर हे दोन पिल्लं आहेत, एक नर आहे आणि एक मादी आहे आणि प्युअर व्हाईटमध्ये आहे. यांना पण आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो. बघू आता पुढं कधी होईल ते मी सांगेनच तुम्हाला लवकरच. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. लाईक करा नक्की मित्रांनो. Thank you, thanks for watching. धन्यवाद.